नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये शशी कपुर स्पेशल एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शशी कपुर यांच्याविषयी मी मागच्या एपिसोडमध्ये बोलत होते. माझ्याबरोबर शशी कपुर यांच्या ज्या काही भेटी झाल्या त्यातले दोन किस्से मी आपल्याला आज शेअर करते आहे. ही जी मी पहिली भेट सांगितली होती जिथे मला शशी कपूरनी दरवाजामधनंच जायला सांगितलं होतं, त्याच्यानंतर मात्र हळूहळू त्यांचं आणि माझा खूप छान रॅपो जमला. आणि शशी कपुर अगदी दिलखुलास आहे. कधीही कुठे समजा सेटवर मी अन्य चित्रपटाच्या कलाकारांना भेटायला गेले असेल आणि तिथे शशी कपुर असतील किंवा त्या चित्रपटामध्ये शशी कपुर असतील आणि मी दुसऱ्या कलाकाराचा इंटरव्ह्यू करायला गेले तरी सुद्धा ते हाय हॅलो करून खूप चांगलं बोलत, चौकशी करत, कैसी हो वगैरे अशाने. मला आठवतंय राजकमलमध्ये एकदा मी गेले होते इंटरव्ह्यू करायला, तेव्हा त्या स्टुडिओच्या आतल्या आवारातल्या पायऱ्यांवरती ते आणि मी असे आम्ही बसलो होतो आणि मी त्यांचा इंटरव्ह्यू केला होता. म्हणजे इतका मोठा स्टार, त्यावेळेला ते स्टार म्हणून नावाजले जात होते आणि त्यांना अजिबात असं वाटत नव्हतं की अरे मी इथे पायरीवर बसून काय हिला इंटरव्ह्यू देतो आहे. खूप चांगलं व्यक्तिमत्व. तर एक दिवशी असे झालं की मला त्यांची पुन्हा एकदा एक असाइनमेंट आली ऑफिसतर्फे की त्यांचा इंटरव्ह्यू करायचा आहे आणि मी त्यांना फोन केला. आणि मी कधी त्याच्यानंतर असं झालं होतं ना की त्यांचा माझा इतका सुंदर रॅपो जमला होता की मी त्यांना कधीही फोन केला इंटरव्ह्यूसाठी ना तर ते मला नकार देत नसत किंवा लगेच अपॉइंटमेंट देत असत. एक एक दिवसांनी दोन दिवसांनी म्हणा पण सांगत असत अच्छा परसो आ जाओ किंवा कल आ जाओ वगैरे असे. आणि तर मी त्यांना फोन केला आणि म्हटलं की शशीजी मला उद्या जरा तुम्हाला भेटायचं आहे तर मला वेळ द्याल का? तर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तू असं कर, सकाळी अकरा वाजता ये माझ्या घरी. त्यावेळेलाही ते नेपियन्सी रोडला राहत असत, नंतर ते जुहूला राहायला गेले होते. तर मी म्हटलं की हरकत नाही. मी फोन ठेवला, मी ऑफिसमधून त्यांना फोन केला होता. मी फोन ठेवला आणि माझे कलिग जे होते तर ते मला म्हणाले, अरे कल तो पंधरा ऑगस्ट आहे आणि उद्या सुट्टी आहे, तर तू उद्या काय जाणार, सुट्टीच्या दिवशी तू इंटरव्ह्यू करणार. परत त्या काळामध्ये असं होतं ना की पत्रकारांना फार कमी सुट्ट्या असत, म्हणजे आजही तशा कमी सुट्ट्या मिळतात बाकीच्यांच्या मानाने, मात्र आम्हाला फारच कमी सुट्ट्या मिळत. म्हणजे दिवाळीची एक मिळाली तर मिळाली, नाहीतर मग पंधरा ऑगस्टची सव्वीस जानेवारी अशा दोन सुट्ट्या तर हमखास असायच्या. आणि मग एखादी गणपतीची मिळाली तर ती सुद्धा मिळाली तर असा असं असायचं, बाकी तशा काही सुट्ट्या नव्हत्या. त्याच्यामुळे कधी सुट्टी, बरं रविवारी सुद्धा सुट्टी असली समजा तरी सुद्धा काही मुहूर्त असेल एखाद्या चित्रपटाचा किंवा इमर्जन्सीमध्ये एखादा इंटरव्ह्यू कोणाचा करायचा असेल तर जावं लागत असेल. नाही असं नव्हतं की अरे आज रविवार आहे तर सुट्टी आहे, आता मी नाही करणार असं, आणि तो माझा स्वभाव पण नाहीये. त्याच्यामुळे एखादी सुट्टी मिळाली ना की असं अत्यानंद होत असे. तर त्याच्यामुळे मला जेव्हा माझ्या कलिग्सनी सांगितलं की अरे उद्या पंधरा ऑगस्ट आणि सुट्टी आहे, म्हणजे ही अशी ना कशी खास अशी म्हणजे हक्काची सुट्टी होती. तर मी पुन्हा शशीजींना फोन केला आणि मी मी आता त्यांना कसं सांगायचं की सुट्टी आहे तर मी येणार नाही. तर मी थोडीशी मखलाशी केली. तर मी त्यांना म्हटलं, शशीजी मैं अनीता बात कर रही हूँ. हाँ बोलो क्या हो गया. तर मी म्हटलं शशीजी कल पंधरा अगस्त है. हाँ है मुझे पता है. तर मला खरं वाटलं होतं की तेही विसरले असतील की उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि त्यांना कुठेतरी काही कार्यक्रमाला, सामाजिक कार्यक्रमाला जायचं असेल किंवा काही, तर ते निमित्त आलं तर बरं होईल त्यांच्याचकडनं. मी त्यांना आठवलं अरे हो उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि अरे येऊ नकोस मला जरा जायचंय कुठे, तर ऐकतं बरंच होईल, म्हणजे समोरनच त्यांच्याकडनं नकार येईल. म्हणून मी त्यांना जरा ती अशी आठवण करून दिली की उद्या पंधरा ऑगस्ट आहे. तर ते मला म्हणाले हा पंधरा ऑगस्ट आहे. तर मी म्हटलं शशीजी आपको कहीं जाना नहीं है. अरे मुझे कहीं नहीं जाना है, देखो मैं घर पे हूँ, तुम्हें कहाँ झंडा लहराने जाना है मुझे बता दो, आ जाओ, कुछ कुछ नहीं होता, पंधरा ऑगस्ट है तो क्या हुआ. आता असं म्हटल्यानंतर बरं त्यांचा ती मुलाखत करणं सुद्धा माझ्यासाठी गरजेचं होतं. त्याच्यामुळे केवळ पंधरा ऑगस्ट आहे आणि मला आराम करायचा आहे म्हणून मी नकार देऊ शकत नव्हते. तर मी त्यांना म्हटलं की हरकत नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी जाऊन मी त्यांचा इंटरव्ह्यू केला होता. त्याच्यानंतर त्यांचा आणखीन एक मी किस्सा सांगते. ज्या वेळा मी पत्रकारिता म्हणजे प्रिंट मीडिया सोडून जेव्हा मी व्हिडिओ मीडियामध्ये, टी व्ही मीडियामध्ये मी जेव्हा पदार्पण केलं तेव्हा मी एका मोठ्या प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करत होते. मला एक राज कपूर यांच्यावरती एक कार्यक्रम आम्हाला करायचा होता. तर मी शशीजींना फोन केला की शशीजी मला राजजींबद्दल तुमचा इंटरव्ह्यू करायचा आहे, तर मी कधी येऊ? तर मला त्यांनी सांगितलं की अनिता ठीक है मैं तुमको टाइम बता देता हूँ, लेकिन ये जो तुम्हारे प्रोडक्शन हाऊस को बोलो की मी ना पंचवीस हजार रुपये घेईन राजजींबद्दल सांगण्याबद्दल सांगण्यासाठी, त्यांच्या गोष्टी सांगण्यासाठी. तर मला सगळं हे ना फार गमतीदार वाटलं की पंचवीस हजार रुपये भावाबद्दल बोलण्यासाठी, आणि ही जवळपास नाईन्टी फाय नाईन्टी सिक्सची गोष्ट आहे, तर पंचवीस हजार रुपये ही त्या काळात तर फार मोठी अमाऊंट होती. तर मला माहिती होतं की माझं काही ज्या प्रोडक्शन हाऊसमध्ये मी काम करते ते तर देणार नाहीत, आणि तसं झालं, त्यांनी नकार दिला की नाही म्हणून. त्याच्यामुळे शशीजींची ती मुलाखत होऊ शकली नव्हती. मात्र मी नंतर काही एका मुलाखतीसाठी त्यांच्याकडे गेले तेव्हा मी त्यांना ते ना ते थोडंसं त्याविषयी बोलले. मी म्हटलं की तुम्ही माझ्याकडनं असे पैसे मागितले तर मला ना त्यावेळेला ते थोडंसं खटकलं होतं, कारण मी तशी ना स्पष्ट वक्ती आहे की मी बोलून जाते की बाबा नाही नाही मला हे आवडलं नाही किंवा हे मला आवडलं, मी असं मनामध्ये ठेवत नाही. तर मी तसं त्यांना ते सांगितलं होतं माझ्या स्वभावानुसार. तर ते मला म्हणाले होते की देखो अनिता, आता राज कपुर हयात नाहीयेत आणि तुझा जो चॅनल, तुझे जे प्रोडक्शन हाऊस आहे तर तो माझी मुलाखत करणार राजींबद्दल, मी अशा अनेक एक्सक्लुझिव्ह गोष्टी तुला सांगणार, म्हणजे तुला इन सेन्स ते चॅनल याला प्रोडक्शन हाऊसला, आणि ते माझा इंटरव्ह्यू एखाद्या चॅनलला विकणार आणि त्याच्यामध्ये लाखो रुपये कमावणार. तर जर का मी मग त्याच्यामध्ये मी पंचवीस हजार मा मागितले तर काय झालं? की त्यांचा तो जो व्यावसायिकपणा त्यांनी मला सांगितला तो त्यांच्या अर्थाने बरोबर होता, पण मला एक कुठेतरी असं वाटलं, मी थोडी इमोशनल आहे, त्याच्यामुळे मला असं वाटलं की अरे पण भावाबद्दल बोलण्यासाठी असे पैसे मागणं किंवा इतकी मोठी रक्कम मागणं हे कसं काय बरोबर आहे. अर्थात ह्या सगळ्या प्रकारामुळे म्हणजे जरी त्यांनी मला त्या राजींबद्दल त्यांनी इंटरव्ह्यू दिला नाही त्या प्रोडक्शन हाऊससाठी, मात्र शशीजी आणि माझे संबंध आहेत ना ते शेवटपर्यंत चांगले राहिले त्यांचे, ते हयात असेपर्यंत. राज कपुर यांना सुद्धा शशी कपुर यांनी काय म्हणतात ना की रडायला लावलं होतं असं म्हटलं तरी हरकत नाहीये. की जसं आधी मी उल्लेख केलेला आहे की शशी कपुर लहान असताना बालकलाकार म्हणून त्यांनी आग आणि आवारामध्ये राज कपुर यांच्या चित्रपटांमध्ये काम केलं होतं. त्याच्यानंतर जेव्हा सत्यम शिवम सुंदरम ह्या चित्रपटामध्ये ते राज कपुर बरोबर काम करत होते तेव्हाची ही घटना आहे. या चित्रपटामध्ये एक गाणं आहे कोमल चंचल या शब्दाचं, तर त्या त्या गाण्यामध्ये शशी कपुर आणि झीनत अमान दोन्ही हे कलाकार होते आणि झीनत अमान यांच्या तारखा मिळाल्या होत्या, कारण त्यावेळेला त्याही झीनतजी स्टार होत्या आणि एका वेळेला अनेक चित्रपटांमध्ये काम करत होत्या, त्याच्यामुळे लोक कलाकारांच्या तारखा मिळणं कठीण असतं आणि जेव्हा मिळालं तर त्या त्याचं शूटिंग करणं हे कुठलेही निर्माता दिग्दर्शक ती संधी बघत असतो. त्यांनी जसं झीनत अमान यांच्या तारखा मिळाल्यानंतर या जे गाण्याचं सगळं सेट जो आहे तो त्यांनी आर के मध्ये उभारला राजजीने, आणि त्यांना असं वाटत होतं की आपला भाऊच हिरो आहे आणि तो काय आपल्याला नकार देणार नाही, तर आपण त्याला सांगितलं बा झीनतच्या मला तारखा मिळाल्या तर तू पण ये शूटिंग करायला, तर नक्कीच शशी कपुर नाही म्हणणार नाहीत. मात्र शशी कपुर त्या काळामध्ये खूप व्यस्त होते आणि एका एका दिवसाला सुद्धा ते दोन दोन तीन तीन चित्रपटांचं शूटिंग करत असत, छोट्या छोट्या शिफ्टमध्ये दोन तास इकडे दिले, मग दोन अडीच तास आणि एका चित्रपटाचं शूटिंग केलं, मग नंतर संध्याकाळी आणखीन दोन तीन तास एका तिसऱ्या चित्रपटाला दिले. म्हणजे राज कपूरच त्यांना टॅक्सी म्हणत असत की हे टॅक्सी आहे की इकडे जा तिकडे जा असं ते सगळं होतं. तर तरी सुद्धा जेव्हा राज कपूरनी विचारलं शशीजींना की मला असं असं झीनतच्या तारखा मिळाल्या तर तू मला एक तुझे तीन दिवस दे, तीन दिवसामध्ये आपण हे गाणं कंप्लीट करू. मात्र शशी कपूरनी त्यांना सांगितलं की नाही, माझी आधी दुसऱ्या चित्रपटांची कमिटमेंट झालेली आहे आणि मी त्यांना तारखा दिलेली आहेत जे तू मागतोयस माझ्याकडे ते, त्याच्यामुळे मी तुला देऊ शकणार नाही. अर्थात एवढा मोठा सेट राजींनी लावला होता त्या गाण्याचा आणि तो जरी आरकेमध्ये लावला म्हणजे स्वतःच्या स्टुडिओमध्ये लावला तरी सुद्धा त्याची सगळी जी ना चित्रपटाची आर्थिक गणितं फार असतात. मात्र शशी कपुर अजिबात बदले नाहीत. म्हणजे अनेक विनवणी केली राज कपुर यांनी की तू बघ जरा ऍडजस्ट कर आणि आपण करूया. मात्र शशी कपूरनी सांगितलं की नाही, मी दुसऱ्याच शूटिंग आहे ना ते मी रद्द करणार नाही. आणि मला असं वाटतं ना ह्याच्यामध्ये त्यांचा व्यावसायिकपणा आहे. ते रद्द करून जर का राजींचं शूटिंग केलं असतं ना तर लोक असं म्हणाली असते की बघ भावासाठी यांनी आमचं नुकसान केलं. आणि ते शशी कपूरना पण मान्य नव्हतं. आणि शशी कपुर मी जसं म्हटलं ना की जेनिफर यांचा जो जे ब्रिटिश मेंटॅलिटी आहे आणि शिस्तबद्ध आणि नैतिकतेने ते असं म्हणजे अमकी गोष्ट करायलाच पाहिजे, जर का तुम्ही कमिटमेंट आहे वगैरे या गोष्टी आहेत ना, ह्या जेनिफर कपूर यांच्यामुळे शशी कपुर यांच्यावरती खूप त्याचा प्रभाव पडला होता. मी शशीजींची ना तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगते. शशीजी ना कधीही रविवारी शूटिंग करत नसत, रविवारी ते ब्रेक घेत असत. बाकी सोमवार ते शनिवार ते जसं मी म्हटलं की दोन दोन तीन तीन शिफ्टमध्ये काम करत असत आणि रविवारी हा केवळ त्यांच्या कुटुंबासाठी असे. अशा वेळेला कधी जर का रविवारी फोन केला, म्हणजे मलाही हा अनुभव आलेला आहे दोन एक वेळा की फोन केला ना की शशीजी ना स्वतःच फोनवर बोलत असत. जसं आन्सरिंग मशीन असतं ना तसं शशीजी म्हणत आहे, Shashi Kapoor is not available today Sunday, call tomorrow. तर नंतर मी एकदा जेव्हा त्यांना भेटले होते तेव्हा मी ह्याचा त्यांच्याकडे उल्लेख केला होता की शशीजी तुम्ही मी तुमचा आवाज ओळखला होता आणि तुम्ही स्वतः बोलत असून सुद्धा असं का म्हणता की आन्सरिंग मशीन सारखं की संडे उद्या फोन करा. तर ते म्हणाले की अहो कलाकाराला असं सुद्धा ना फार आपल्या कुटुंबाबरोबर वेळ घालवायला त्याच्याकडे वेळ नसतो. आणि जेव्हा त्याच्यामुळे मी माझ्यासाठी हे आखून घेतलेलं आहे की मी रविवारी काम करणार नाही किंवा मी कोणावर फोनवर सुद्धा कुठल्या निर्माता दिग्दर्शकाला अवेलेबल होणार नाही. जर का मी समजा सुट्टी घेतली आणि जर मी घरी फोन अटेंड करत बसलो, कारण निर्माता दिग्दर्शक फोन करणारच की चला आज आता हा घरी असेल तर याला फोन करूया, तर फोनमध्ये बोलण्यामध्ये सुद्धा माझा वेळ जाईल आणि मी कुटुंबाबरोबर माझा वेळ घालवू शकणार नाही. शशीजींची आणि माझी सुद्धा अशी इच्छा होती की शशीजींबरोबर शशीजींचं एक पुस्तक करावं आणि मी त्याचा उल्लेख सुद्धा शशीजींकडे एकदा केला होता, तर त्यांनी मला होकार दिला होता की हरकत नाही, तू माझं पुस्तक कर म्हणून. मात्र नंतर असं झालं ना की मी सगळं हे टी व्ही माध्यमामध्ये जरी काम करत रा असले ना तरी नंतर मी प्रोग्रामिंग हेड म्हणून मी चॅनल्समध्ये काम करू लागले होते. आणि तो एक ना चोवीस तासाचा जॉब असतो आणि एक वेगळं असतं. त्याच्यापूर्वी मी जरी चॅनलमध्ये काम करत होते तरी मी कलाकारांचे इंटरव्ह्यूज वगैरे करत असे, शूटिंग कव्हरेजसाठी वगैरे, त्याच्यामुळे माझं त्यांच्याशी जाणं येणं सतत व्हायचं. मात्र प्रोग्रामिंग हा एकदम वेगळा जॉब आहे आणि त्याच्यामध्ये मी इतकी व्यस्त झाले ना की मी अजिबात म्हणजे मनामध्ये असून सुद्धा करू शकले नव्हते. आणि त्याच्यानंतर एक दोन तीन वर्षांनी मी थोडंसं त्याच्यामध्ये म्हणजे जरी काम करत असले चॅनलमध्ये तरी सुद्धा असं मी त्याच्यानंतर एक हे केलं की आपण थोडा थोडा वेळ काढून आपण शशीजींचं पुस्तक करूया. तर तेव्हा ना त्या शशीजींची तब्येत बिघडायला लागली होती आणि जसं जे पूर्वीचं त्यांचं जे तब्येत होतं, बोलणं होतं, तर ते थोडंसं त्याच्यामध्ये त्यांना तो सगळा त्रास होत होता. आणि मी ते सगळं बघितल्यानंतर मला असं वाटलं की हे कितपत बसू शकतील, कितपत बोलू शकतील माझ्याशी बसून, कारण पुस्तक करायचं तर त्या समोरच्या जो कलाकार असतो किंवा व्यक्ती असते त्याला सुद्धा चार चार पाच पाच तास द्यावे लागतात. दोन हजार पंधरा मध्ये शशीजींना मी भेटायला गेले होते, खरं म्हणजे पुस्तकाच्याच याच्यामध्ये, कारण त्यावेळेला मी चॅनलचं काम बंद केलं होतं, सोडलं होतं चॅनल. आणि मला असं वाटलं होतं की आता मी व्यवस्थित जरा मी बोलू शकेन त्यांच्याशी किंवा काय कशी तब्येत आहे आपण जरा त्यांच्याशी एकदा पुन्हा संपर्क साधूया, म्हणून मी त्यांना भेटायला गेले. तेव्हा ते जुहू इथे राहायला गेले होते आणि मी त्यांना बघितलं तर ते अगदी व्हीलचेअरवर होते आणि इतके ते थकलेले दिसत होते, त्यांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत नव्हता. म्हणजे त्यांच्या अगदी जवळ असं उभं राहिलं तुम्ही किंवा जवळ बसलं तर त्यांचा आवाज ऐकू येत होता, इतका तो आवाज मंद झाला होता. आणि मला ना सगळं माझ्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले मी जेव्हा त्यांच्या घरातनं बाहेर पडले तेव्हा, की अरे की एकेकाळचं इतका दिलखुलास आणि असा स्मार्ट चार्मिंग माणूस की हसायचे, कधी शशीजींना बघितलं ना की असं मन प्रसन्न व्हायचं, आणि इतकी त्यांची अशी अगतिक परिस्थिती, शारीरिक परिस्थिती झालेली आहे. तर मला एक थोडंसं खूप मनामध्ये वाईट वाटलं होतं. त्याच्यानंतर त्याच सालामध्ये शशीजींना दादासाहेब फाळके अवॉर्ड मिळालं होतं दोन हजार पंधरा मध्ये. त्यावेळेला काही मराठी पत्रकार माझ्या ओळखीचे आहेत, परिचयाचे, त्यांनी थोडीशी अशी नाराजगी दाखवली होती की अरे शशी कपूरना काय दादासाहेब फाळके अवॉर्ड दिलं. मी त्यांना म्हटलं की शशीजींना जो दादासाहेब फाळके अवॉर्ड दिलेला आहे ना, तर ते त्यांचं अभिनेता म्हणून त्यांना नाही दिला, त्यांनी जी चित्रपट जे निर्मिती केली, जे कलात्मक चित्रपट केले आणि जे पृथ्वी थिएटरला नवसंजीवनी दिली, कारण अनेक वर्ष जसं मी उल्लेख केला की ते बंद होतं आर्थिक तंगीमुळे, ते नंतर त्यांनी सुरू केलं आणि त्याच्यातनं किती कलाकार बाहेर पडले, चांगली त्यांनी कलाकार म्हणून त्यांचं करिअर झालं, अनेक कलाकार त्यांनी चित्रपटसृष्टीला दिले पृथ्वी थिएटरमधून.
तर हे त्यांचं योगदान जे आहे ना, त्याच्यासाठी त्यांना हा दादासाहेब फाळके पुरस्कार दिलेला आहे. आणि मी एक दिवशी एक एका मुलाखतीमध्ये शशीजींना मी विचारलं पण होतं की तुम्ही आतापर्यंत सगळे मेनस्ट्रीम जे व्यावसायिक चित्रपट किंवा कमर्शियल चित्रपट आपण म्हणतो, तर तसे तुम्ही चित्रपट केले, हिरो एक आहे गा काय झाडाभोवती फेऱ्या मारून गाणी गातो वगैरे, मात्र तुम्ही स्वतः चित्रपट निर्मिती केली, त्याच्यामध्ये तुम्ही कलात्मक चित्रपट केले, तर याचं कारण काय? तर त्यांनी खा खूप सुंदर उत्तर आणि समर्पक उत्तर त्यांनी मला दिलं होतं. ते मला म्हणाले होते की मी जेव्हा अनेक वर्ष चित्रपट, व्यावसायिक चित्रपट करत होतो हिरो म्हणून, त्याच्यानंतर मी एक दिवशी स्वतःला प्रश्न विचारला की आतापर्यंत मी जे चित्रपट केले आहेत त्यातल्या किती भूमिकांनी किंवा किती चित्रपटांनी मला आनंद दिला, समाधान दिलं की अरे तू हे चांगलं केलंस, तर त्याची संख्या फार कमी होती, म्हणजे बोटावर मोजण्याएवढी सुद्धा नव्हती. आणि म्हणून मी असं ठरवलं की नाही, मी एक ना काही चांगले कलात्मक चित्रपट मी प्रेक्षकांना आणि समाजाला देईन. पहिल्यांदा त्यांनी जुनून हा चित्रपट बनवला, तो फार वेगळा चित्रपट होता, फाळणी आणि या सगळ्यावरती, ब्रिटिश सरकार आणि तर या त्याच्यावरती त्यांनी हा चित्रपट बनवला. त्याच्यानंतर त्यांनी कलियुग बनवला, विजेता, छत्तीस चौरंगी लेन, फार उत्सव, अत्यंत वेगळ्या धर्तीचे त्यांनी चित्रपट बनवले. त्याच्यामध्ये त्यांना काही खूप असं निर्माता म्हणून खूप फायदा झाला नाही, मात्र ते चित्रपट निश्चितच वेगळे आहेत, त्याचा कंटेंट वेगळा आहे, त्याची ट्रीटमेंट वेगळी आहे आणि खूप चांगले कलाकार, चांगले विषय घेऊन त्यांनी चित्रपट बनवले. आणि हे एक मला असं वाटतं की जो एखादा कमर्शियल हिरो म्हणून जो काम करतो त्यांनी अशा पद्धतीच्या चित्रपटांची निर्मिती करणं हे खूप कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. दोन हजार सतरामध्ये चार डिसेंबर माझ्याकडे बातमी आली की शशींचं निधन झालं. मला तो सगळा काळ जो मी त्यांचं काही त्यांच्या मुलाखतींसाठी त्यांना भेटले होते, मला जसं पहिली माझी त्यांच्याशी भेट होती, त्यांचं अख्खं क- कारकीर्द त्यांना मी प- रुपेरी पडद्यावरती बघितलं होतं, हे सगळं माझ्या डोळ्यासमोर आलं आणि मला असं वाटलं की अरे आज मी एका कुठल्या तरी खूप चांगल्या माणसाला मी आज गमावलंय, एक चांगल्या व्यक्तीला मी गमावलेलं आहे. मायाजालमध्ये आज मी इथेच थांबते. पुढच्या मायाजालच्या एपिसोडमध्ये मी आणखीन एका कलाकाराविषयी बोलेन. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.